नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत माळशिरसच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा खडकीचा सोने आहे, हा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
जमील पटेल, वाघेरी.
वाघेरी. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
वजीर.
मित्रांनो, वजीरा आलाय वाघेरीचा. कोणाबरोबर पायरा आहे आज?
आपला धनाजी पिसाळ.
सर्जेराव बरोबर आहे. वा वा, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, सोमर्डीकरांचा राजा सुद्धा आलाय आणि पलीकडच्या केतकावळेकरांचा रायफल. राजा कोणाबरोबर पाळणार आहे?
राजा अमरावतीकरांचा राघव.
राघव. आणि हा माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
तुषार बोराडे.
कुठलं गाव?
गाव अमरावती, पुणे.
पुणे, अमरावती. पुण्यात राहिलाय का तुम्ही? बरं, आणि प्रॉपर गाव?
प्रॉपर अमरावती.
अमरावती. आणि आज कोणती बैल आणलीत?
आज बादल आणलाय.
मित्रांनो, बादल आहे, बादल आहे. आणि ह्याचं नाव काय?
आणलाय. त्याचं राघव.
राघव. कुठल्या खांदी पळतो?
तो डावी खांदी.
कुणाबरोबर पायरा राघवचा?
राघव उद्या आदत साठी पाळणार उद्या.
उद्या पळणार आहे. आणि बादल?
बादल आज रायफलवर पाळणार.
कुठल्या खांदी पळतो?
डाव्या खांदी.
कुठला रायफल?
रायफल केतकावळे.
केतकवळेचा रायफल. आणि दुसरा?
दुसरा बावरे सर्जा राजाबरोबर पळणार आहे.
कुठला राजाबरोबर पळणार?
सोमर्डीकरांचा.
सोमर्डेकरांच्या राजाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हा बावऱ्या लाल बादशाह म्हटलं जातं, अमरावतीचा आहे, हा पण आलाय. मित्रांनो, बादल पण आलाय. कुठलं गाव दादा बादलचं? नडुळा. आज पायरा कोणाबरोबर आहे कसा?
माळशिरसचा चिक्या म्हणून.
ठीक आहे म्हणाले. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आंदोरीकरांचा डॉल्फिन पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा दादा? इथलाच आहे का पायरा? आणि बैल मालकांचं नाव काय, डॉल्फिनच्या मालकांचं?
ते हे उमेश शेट, उमेश.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रुद्र पण आलाय. रुद्राचं गाव कुठलं दादा? विजोरी. आज कोणाबरोबर पायरा आहे? भैयाला. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा शिवा पण आलाय. ह्याचं नाव काय? भारत. भारत. कुठलं गाव? खेड शिवापूर. आणि ह्याचं संभा. खेड शिवापूरचाच. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश अप्पा भाडळे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
आज चंद्र घेऊन आलो.
चंदर. मित्रांनो, सोनाई गार्डनचा चंदर आलाय 22-23. आणि आज कसा पायरा आहे?
आईला आता ते पोराला माहिती आहे.
पोरांनी.
काहीच माहिती.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, 22-11 पिस्टन सुद्धा मैदानामध्ये आलाय. ओंकार शेठ नमस्ते. आज कसं काय पायरा आहे?
आज साखरेंचा सुंदर.
साखरेंच्या. बरं बरं, मुरुमकरांचा सुंदर बरोबर पिस्टन पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
बऱ्याच दिवसांना भेट झाली आहे.
हो.
आज कुणाला घेऊन आलाय?
स्वामीला.
मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी पण आलाय. आणि कुणाबरोबर पायरा आहे काय कसं आज?
पायरा मुंबईवाल्याचा बैल आहे.
बरं बरं, त्याच्यावर केलं.
हो.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, ठीक.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
संदीप देशमुख, सांगोला.
सांगोला. एवढं लांब आला इकडे?
हो.
किती किलोमीटर आहे?
100 किलोमीटर भरते.
बरं बरं. आणि आज कोणती बैल आणलीत?
हा राजा बाबू म्हणून आहे.
राजा बाबा आला मित्रांनो सांगोल्याचा. आणि पलीकडचा सुंदर.
सुंदर म्हणून.
बरं, पैरे कसे आहेत काय?
पहिले दोघांचे वेगळे वेगळे पहिले.
सुंदर बरोबर कोण आहे आज?
सुंदर बरोबर वेळापूरचा बैल आहे.
बरं. आणि राजा बरोबर, राजा बाबू बरोबर कराडचं वजीर आहे.
वजीर आहे.
बरं बरं. कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदे पोहतो.
दोन्ही खांदी पळतो. आणि किती मैदान आहे राजाबाबूचं?
दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान आहे मित्रांनो.
पुजारवाडीला पळला होता.
बरं बरं बरं. नवीन खरेदी.
सुनील मोरे समालोचकनी म्हणले ते सर्जाची कार्बन कॉपी आली.
बरं बरं.
आपल्याला जायला म्हणले होते.
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी सुद्धा दाखल झालेला आहे माळशिरसच्या मैदानामध्ये. तर नाव काय तुझं?
माझं सूरज.
कुठलं गाव?
गिरवी.
गिरवी. आणि आज कुणा घेऊन आलाय?
आज बारूद लागला.
मित्रांनो, गिरवीकरांचा बारूद पण आलाय. आज पायरा कसा काय?
पैरा माळशिरसचाच बैल आहे.
माळशिरसचाच बैल आहे काय? बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
पांडुरंग हिरवे.
कुठलं गाव?
कोराळे.
कोराळे खुर्द.
खुर्द.
बरं बरं. आणि कुणाला घेऊन आलाय?
मामाशेठ.
मित्रांनो, कामाशेट आलाय. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
आज पक्षाबरोबर.
कुठला पक्ष आहे?
काय ना?
पक्षाचं गाव कुठलं? निंबूतचा पक्ष आहे. बरं. मित्रांनो, व्हाईट गोल छोटा पक्ष पण आलाय बघा, त्याच्याबरोबर पायरा आहे. बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नमस्ते. नाव काय आपलं?
हिरे विशाल शिवाजी गायकवाड.
कुठलं गाव?
पेहे पंढरपूर.
पेहे पंढरपूरचा हिरे आला मित्रांनो, बऱ्याच लांब आलाय. किती पंढरपूर माळशिरस?
70 किलोमीटर.
70 किलोमीटर आहे. आणि अजून दुसरा कुठला बैल आणलाय?
नंद्या आणला.
नंद्या येतो, नंद्या आलाय मित्रांनो त्यांचा. आणि घरचाच सास पाळणार आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पंढरपूरकरांचा नंद्या आहे, हा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, मुळशीकरांचा पतंग पण आलाय. पायऱ्या कोणाबरोबर काय आज नियोजन? हां. माळशिरसचा हरणे आहे. बरं, चला, शुभेच्छा. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
सागर मल्हारी गोरड.
बरं. आणि गाव कोणतं?
गोरडवाडी.
गोरडवाडी, माळशिरस. मित्रांनो, हा माळशिरसचा हरणे आहे. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, माळशिरसकरांचा सोन्या पण आलाय. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
सर्जेराव पाटोळे.
बरं. आणि गाव कोणतं दादा?
मायणी. मायणी.
मायणी. मित्रांनो, मायणीचे सर्जेराव पाटोळे आहेत. आणि दादा, बैल कुठला आणला तुम्ही आज?
मायणीतनं.
नाव काय बैलाचं?
बावऱ्या.
बावरा आहे मित्रांनो मायणीकरांचा. आज कसा पर आहे?
पायरा ऐकला आहे झंजेवाडी.
माळशिरसचाच आहे. बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वडकीकरांचा बैजा सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. आज दादा पायरा कसं काय?
एमचा.
MM नानांचा राजाभाऊ आज वडकीकरांचा बैजा पाळणार आहे. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा, नाव काय आपलं? कुठलं गाव? रोपडत. बरं. आणि बैलाचं नाव? हिर्या आहे मित्रांनो. कोणाबरोबर पळणार आहे आज हिर्या? सर्जा कोणता? बरं बरं. मित्रांनो, घरचीच गाडी, घरचाच साज आहे हा सर्जा आणि हिरा पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
मित्रांनो, लाटेकरांचा बॉम्ब पण आलाय मैदानामध्ये. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
पॉवर बुधावले.
बरं बरं आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज माणिक.
मित्रांनो, माणिक आलेला आहे. माणिकचा पायरा कोणाबरोबर आहे दादा?
आज तुषार वरपडे.
त्यांच्या बैलाबरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले सोमा डायव्हर तरडपकर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आज कसं काय नियोजन आहे? बुलढाणा एक्सप्रेस बाबेला आणलेलं दिसतंय आज तुम्ही.
हो, आज आणलंय मैदानात.
कसं काय पायरा कोणाबरोबर आहे काय?
पायरा आहे चांगला, सरजा संघ गोट.
कुठला?
गोटचा सर्जा.
गोटच्या सर्जाबरोबर पायरा आहे मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, घोटकरांचा सर्जासुद्धा आलेला आहे. नाव काय तुझं?
प्रज्वल जाधव.
कुठलं गाव?
रामेश्वरी.
रामोशीवाडी. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
सूर्याला.
मित्रांनो, रामोशवाडीकरांचा सूर्य पण आलाय. आणि आज पायरा कसा आहे मित्रा?
आज पायरा पायरा आता शेटने केला.
शेटने केलाय. बरं, असं आहे. चला ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा हा. मित्रांनो, पांगरीचा लक्ष पण आलाय बघा. नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव हमीद मुलानी.
बरं बरं आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज देवाबाई.
मित्रांनो, देवाभाई पण आलाय. आणि देवाभाईचा पायरा कोणाबरोबर आहे आज?
आज राणा बरोबर आहे.
राणा कुठला?
बोपरचा.
बोपरचा राणा आहे मित्रांनो त्याबरोबर. बघा, आपण पाहू शकता, देवाभाई पण आलेला आहे. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
सुशांत चव्हाण.
कुठलं गाव?
वाटेगाव.
वाटेगावचा सर्जा पण आलाय मित्रांनो. आज कुणाबरोबर कुणाबरोबर पायरा आहे आज?
बघू, एक भावनी केला आता.
भाऊनी केलाय. बरं, आणि अजून काय बोलत होतास?
अजून काय, मोठा लक्ष आहे तिथला.
बरं बरं हां, बरोबर आहे.